Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छान अशी शेंगदाण्याची आमटी बनवून दाखवणार आहे. तर रोज रोज काय कालवण करावं हाच प्रश्न पडतो. तर सारखं सारखं वरण खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर आज इथे मी बघा शेंगदाण्याची आमटी करणार आहे, जी की माझ्या मुलांना खूप आवडते. त्यासाठी इथे मी फोडणी करून घेतलेली आहे. त्यामध्ये जिरे मोहरी तडतडल्यानंतर हिंग टाकून घेतला आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर ही आमटी करण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्याला शेंगदाणे, मिरची आणि थोडासा लसण आणि कढीपत्त्याची पानं असं वाटण करून घेतलेलं आहे. आणि लसण छान बघा लाल झाल्यानंतर आपण इथे थोडासा कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आणि हे जे शेंगदाण्याचं वाटण मी मिक्सरला वाटून घेतलं होतं ते इथे टाकून घेणार आहे. या वाटणामध्ये मी भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण आणि कढीपत्ता आणि थोड्या कोथिंबीरीच्या काड्या घालून घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीने माझी ही आमटी तयार झालेली आहे. तर तुम्हाला किती पातळ किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्या. तर याला विदर्भामध्ये शेंगदाण्याचं झिरकं देखील म्हणतात. तर अजून याला दुसरं कोणतं नाव असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही लाल तिखट देखील इथे घालू शकतात. तर अशा पद्धतीने मी इथे कोथिंबीर वरून टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थितपणे याला मंद गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे. खूप छान चव लागते. व्यवस्थित उकळल्यानंतर यामध्ये सर्व जिन्नस जे आपण घातले त्याची चव उतरते आणि ही आमटी एकदम भन्नाट लागते खायला. गरम भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबत देखील खाऊ शकतात. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, झटपट होणारी आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात, अजून दुसरं कोणतं नाव आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. तर रेसिपी कशी वाटली ते सांगा. Thank you, धन्यवाद.